नमस्कार मित्रांनो, मी आज आलोय छत्रपती संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या पंचतारांकित शेंद्रा MIDC लगत जालना रोड टच कुंभेफळ परिसरातील हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंटमध्ये. प्रशस्त वातावरणामध्ये वसलेल्या या हॉटेलमध्ये मी चाखणार आहे खास गावरान मसाल्यापासून बनवलेल्या व्हेज आणि नॉनव्हेजची चव. शहरापासून जवळ असल्याने लोक खास आपल्या फॅमिलीसह येथे जेवणाचा आनंद घेण्यासाठी येतात. भारतीय बैठकीसह महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आदर करून वारली पेंटिंगच्या सानिध्यात आपण आपल्या फॅमिलीसह येथे व्हेज नॉनव्हेजचा आनंद लुटू शकता. येथे ओपन किचनची सुविधा असल्यामुळे आपल्यासाठी खास बनवले जाणारे व्हेज नॉनव्हेजचे पदार्थ आपण स्वतः जाऊन बघू शकता. शहरापासून जवळच प्रशस्त वातावरणामध्ये हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंट असल्यामुळे लोक इथे आपल्या फॅमिलीसह व लहान मुलांसह जेवणासाठी येतात. आपल्या आवडीनुसार आपण येथे चुलीवर बनवलेली बाजरीची भाकरी किंवा तंदुरी रोटीसुद्धा खाऊ शकता. पंचतारांकित शेंद्रा MIDC येथून जवळच असल्यामुळे येथून लोक मोठ्या प्रमाणात व्हेज नॉनव्हेजची पार्सल नेणेसुद्धा पसंत करतात. व्हेजमध्ये आपण येथे गावरान मसाल्यातील shevbhaji, पनीर, shevga मसाला, सोयाबीन वडी ऑफर करू शकता. तर नॉनव्हेजमध्ये आपण येथे Chikan handi, mutton handi, biryani, अंडा करी, ऑमलेटसह अंडा भुर्जी मागवू शकता. नैसर्गिक वातावरणात जालना रोड टच हे हॉटेल असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक आपल्या मित्रांसह येथे पार्टी करण्यास प्राधान्य देतात. ग्रामीण लुक, विहीर, बैलगाडी व मुलांना मोठ्या प्रमाणात खेळण्यासाठी स्पेस उपलब्ध असल्यामुळे फॅमिलीसह लोक येथे येऊन आपला दिवस आनंदात घालवतात. प्रशस्त व प्रसन्न वातावरणामध्ये आपण आपल्या फॅमिलीसह येथे फॅमिली प्रोग्राम, बर्थडे, ॲनिव्हर्सरी, फोटो सेशनचा मोठ्या प्रमाणात आनंद लुटू शकता. बसण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्पेस व वेगवेगळे सेक्शन उपलब्ध असल्यामुळे येथे आपण भारतीय बैठकीचा उपयोग करून किंवा टेबलवर बसून सुद्धा जेवण मागवू शकता. हाॅटेल शेतकरीवाडाचे खास वैशिष्ट्य म्हणजे येथे दिली जाणारी सेवा अतिशय फास्ट आहे. त्यामुळे आपण येथे बसून व्हेज नॉनव्हेजचा मनमुराद आनंद लुटू शकता. तत्पर सेवेमुळे हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंट हे ग्राहकाच्या पसंतीस उतरले आहे. जालना रोड टच कुंभेफळ परिसरात हे हॉटेल असल्यामुळे ग्राहकांची नेहमीच येथे वर्दळ असते. ग्रामीण लुकसह गावरान मसाल्यातील व्हेज नॉनव्हेजची टेस्ट आपण घेऊ इच्छित असाल तर जरूर एकदा हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन येथील जेवणाचा आनंद लुटा. विश्वासार्हतेसह जर आपल्याला घरगुती व्हेज नॉनव्हेजचा आनंद घ्यायचा असेल तर जरूर येथे एकदा भेट द्या. निश्चितच हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंट आपल्या पसंतीस उतरेल. शहरापासून अगदी जवळ स्वच्छ वातावरणामध्ये आपण व्हेज नॉनव्हेज खाण्याच्या प्रतीक्षेत असाल तर जरूर एकदा येथे आपल्या फॅमिलीसह भेट देऊन येथील वातावरणाचा आनंद घ्या. येथे आल्यानंतर आपल्याला निश्चितच संस्कृती महाराष्ट्राची चव चुलीवरची याची प्रचिती येईल. मुलांना खेळण्यासाठी येथे विविध प्रकारची खेळणी व वाहन पार्किंगसाठी मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध असल्यामुळे आपल्याला येथे जेवणाचा मनमुराद आनंद घेता येतो. चला तर मग शहरापासून जवळच असलेल्या हाॅटेल शेतकरीवाडा फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आपल्या फॅमिलीसह येथे जेवणाचा आनंद घ्या. येथे मिळणाऱ्या खास गावरान मसाल्यातील व्हेज नॉनव्हेजच्या चवीमुळे हे हॉटेल आपल्या निश्चितच पसंतीस उतरेल व शहरापासून जवळ आपल्या फॅमिलीसह एक वेगळी चव चाखण्याचा आनंदसुद्धा मिळेल. मित्र हो, जर आपण व्हेज नॉनव्हेजचे शौकीन असाल तर अशा हॉटेलच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.